Hello guys, welcome back to my channel. आणि आम्ही आज आलेलो आमच्या इथे हळदीला. आणि आम्ही काही इंट्रोडक्शन देत होते ना, आम्ही हळदीला आलो खाली. सो मी व्लॉग काढतीये हा. आणि मला श्रावणी वगैरे सगळे भेटले. तुम्ही आज कुंकू आणि टिकले <laughs> लावून आले प्रॉपर. अजून काढलाच नाही व्हिडिओ. झालं माझं. तुम्ही बघा, मूग आणि बटाटाच आहे ना. प्लीज, आमच्या मावशीचा मुलगा माझा ब्रो माझ्यासाठी ताट पकडून उभा आहे, विघ्नेश. सो आम्ही नॉनव्हेजच्या लाईनमध्ये, माझा उपवास नाहीये. आणि एवढी मोठी लाईन लागली, बापरे. तुझ्या हाताने दे मला पण. काय आहे, चिकन आहे की मटन आहे? ओके, या म्हणतात मटन आहे, सांगत आल्या मला. बस बस, बघ ब्लॉगमध्ये मस्त. करो, हाय करो, व्लॉग चालू है मेरा, हाय करो. हाय, आप भी आएंगे व्लॉग. आप veg?
No non veg.
Oh my God,
Fitness
तुम्हें मोटी हो गई?
नहीं, खा के फिर पक्का मोटी हो जाएगी.
नहीं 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 होने का मेरे को.
फोर्टी हो जाऊंगी अभी.
कौन बोलेगा?
मेरा बच्चा नॉनवेज खिलाता है मुझे.
आपका बच्चा है लगता नहीं. ओ my God.
और एक बड़ा है पुणे में, पता नहीं चलता है.
ए तू काय खाणार आहेस बाई? वहिनी तू तू व्हेज.
सार्थू अजून कन्फ्युज. ये मुझे लिफ्ट में कौन मिल गई? से हाय. किधर जा रही हो मैडम जी आप? देख तुरी बायको कशी नाची राही, कशी डोली राणी हिने सासू राणी नाचई का काय? देख तुरी बायको कशी नाची राही, कशी डोली राणी. गाईज, आत्ता आम्ही लग्नासाठी चाललोय, सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा.
It helps the speaker lead his audience into the scene he describes by creating an imaginary picture. Usually it's something that moves.
So guys, आम्ही वेडिंगला आलो आणि आता बघतोय आम्ही इथे आम्हाला स्टार्टर काय काय खायला भेटतोय. सो आम्ही बघतोय, शोधतोय. भाई आवाज बघ. मेकअप करून आलेले आहेत पुन्हा हायलायटर लावून. हा बिचारे काकांना मावशीने कामाला लावली, मावशीने कामाला लावलंय. काही नाही, तूच लावलेस कामाला आमच्या काकांना. बिचारे काका आमचे. मस्त.
पेरू.
पेरूचा ज्यूस दुसऱ्या ज्यूस पेक्षा हा ज्यूस चांगला आहे. कसा आहे ज्यूस? Thank you मावशी. कोणी मला आणलेला आहे पान, थांब पडेल. Thank you bro.
सांगितलं मी
मम्मीला दे, मम्मीला.
आणला मम्मीला. नको नको, आणला आणला. ही बाई बोलली ती पान पान आहे.
<laughs>
नको बाबू, तुला अजून नूडल्स.
कुठे आहे हे? नाही, प्लेट कुठून घ्यायचे? प्लेट इथून घ्यायची आहे, तिथूनच. आपण उलट्या साईडने आलोय. हे बघ इकडून. <laughs> इकडे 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 इकडे. हे बघ इथून प्लेट घेऊन इकडून चला आता. मी आता फायर पान खाल्ला, म्हणजे ठीक होता, ओके होता, okay, not too much good. हे नको, हे द्या कोथिंबीरची वडी द्या, ते खाल्ला मगाशी मी. बस दोनच. Thank you.
काजू टाक मग, रस्ता नको टाकू.
<laughs> मला दे थोडं.
पोटात आहे ते.
हा ही वाली इथे. हा मग काजूची भाजी म्हणजे ती साईडला ते थोडीशी, ते घेता नाही येणार मला. इकडे द्या का या साईडला, इकडे इकडे साईडला. Thank you. Excuse me.
अरे बाई, आपण किती, आपण वाढलेला ताट किती.
गप्पा बस जरा, व्हिडिओ चालू आहे माझी. गाईज, आता आम्ही घरी चाललेलो आहोत. सो पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच भेटू. Bye, good night, take care. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. बाय.